नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अभिवादनासंदर्भातली. येवला येथे धर्मांतराच्या घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त प्रशासनाकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. 13 ऑक्टोबर रोजी मुक्तिभूमी येवला येथे धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन कार्यक्रम निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिनी येवला प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी आदीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, येवला तहसीलदार आबासाहेब महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर यांच्यासह प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी पूर्ण महाराष्ट्रभरात आणि देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुक्तिदिनाची घोषणा हा कार्यक्रम साजरा होत आहे. त्या प्रसंगी येवला नगर परिषद व येवला नगर प्रशासनाने विंचूर चौफुली येथील पुतळ्याचे रिनोव्हेशन तसेच मुख्य स्मारक जे आहे कोर्ट परिसरातलं, त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट, स्वच्छतागृह, पाण्याचे टँकर, पिण्याच्या पाण्याची सोय आणि वाहनतळाची व्यवस्था अशा व्यवस्था केली आहे. तरी मी सर्व आंबेडकरी जनतेला व सर्व महाराष्ट्रवासियांना या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपला सण मोठ्या उत्साहात साजरा करावा असं आवाहन.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.